राष्ट्रपतींच्या हस्ते प्रतिष्ठित स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कारांचं वितरण. महाराष्ट्रातल्या मीरा भाईंदर, कराड, नवी मुंबई, लोणावळा, विटा, सासवड, देवळाली, पाचगणी, पाटण आणि पन्हाळा शहरांना बहुमान. स्वच्छता प्राचीन काळापासूनच भारताच्या संस्कृती आणि आध्यात्मिक जाणीवेच्या केंद्रस्थानी. स्वच्छ सर्वेक्षण हा एक यशस्वी प्रयोग सिद्ध. या महायज्ञात सर्वांचे योगदान लाभल्याचं राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. राज्य उत्पादन शुल्क विभागातल्या दुय्यम निरीक्षक पदांची पदोन्नतीद्वारे होणारी पुढील भरती शंभर टक्के जवानांमधून करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधानसभेत माहिती. नियमांचं पालन न करणाऱ्या राज्यातल्या खासगी रुग्णालयांवर अंकुश ठेवण्यासाठी सध्याच्या कायद्यात सुधारणा करणारं विधेयक पुढील अधिवेशनात आणणार, आरोग्यमंत्र्यांची विधानसभेत ग्वाही. मुंबईतल्या मिठी नदीतला गाळ भ्रष्टाचार प्रकरणी एस I T तपासाची व्याप्ती वाढवणार, दोन हजार सहा पासून चौकशी करायच्या सूचना देणार, मंत्री उदय सामंत यांची विधान परिषदेत माहिती. धर्मांतर रॅकेट प्रकरणी सक्तवसुली संचालनालयाचे उत्तर प्रदेशसह मुंबईमध्ये बांद्रा आणि माहीम इथे छापे. नाशिक जिल्ह्यात वणी दिंडोरी मार्गावर दुचाकी आणि एका वाहनातल्या धडकेमुळे झालेल्या अपघातात एका बालकासह सात जणांचा मृत्यू तर दोन जखमी. आणि महिला क्रिकेट एकदिवसीय मालिकेच्या पहिल्या सामन्यात भारताचा इंग्लंडवर विजय. तीन सामन्यांच्या मालिकेत भारताची एक शून्य अशी आघाडी. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत.